माफ करा, आवाज येत नव्हता, माईक ऑफ होता. सर्वांना प्रथमतः जय शिवराय. आणि मित्रांनो, कौतुक करावं तितकं कमी या मैदानाचं, कारण याची द्याही याची डोळा असं हे मैदान संपन्न होणार आहे. आतापर्यंत आयोजन नियोजन परफेक्ट आहे सगळं. आणि जर परिसर बघितला तुम्ही तर संपूर्ण भगवामय आहे. आणि आपण जसं म्हणतो की भगव्यामध्ये जशी पॉझिटिव्हिटी आहे, एनर्जी आहे, त्या पद्धतीने या मैदानावरती आता सध्या आहे. कारण की एक मोठा प्रोग्राम असतो बघा, सप्त्याचा असेल किंवा मोठा सोहळा असेल, त्या ठिकाणी ज्या पद्धतीने टेंट वगैरे लावता किंवा ते आयोजन नियोजन असतं, तशा पद्धतीने हे सगळं नियोजन आहे. फाट्या बघाल तुम्ही तर एक खडा तुम्हाला या फाट्यावरती सापडणार नाही. हा थोडासा तास हे वाटतोय, पण बऱ्यापैकी बसण्याची व्यवस्था असेल या ठिकाणी. बघा होर्डिंग्स, आपले लाडके उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब आणि उदयदादा सामंत यांचं या ठिकाणी होर्डिंग लागलेलं आहे. इकडं श्रीकांतजी शिंदे आणि खासदार श्रीकांतजी शिंदे आणि चंद्रहार पाटील दादा, जे डबल महाराष्ट्र केसरी आहे, त्यांचे या ठिकाणी कटआउट लागलेले आहे. तर फाटी आणि पाठीमागे स्क्रीन, या बोर्डात पण स्क्रीन बघाल तुम्ही खाली.
संपूर्ण परिसर भगवामय झालेला आहे आणि उद्या अजून काही घंट्याचा, काही तासांचा अवधी प्रतीक्षा आहे या मैदानाला एक वेगळं स्वरूप निर्माण होण्याचं. आता सध्या जर बघितली तर मोठ्या प्रमाणात गर्दी या ठिकाणी वाढलेली आहे. वाहतूक असेल, इथं येणारे लोक असतील, इकडं पाठीमागे आरत परत मैदान होणार आहे. <coughs> समोर बघा बलून लागलेले मोठमोठाले. <coughs> आरत परतचा खेळ होणार आहे आणि या परिसरात हा तीन फेऱ्याचा खेळ. पण मला तरी सांगायला आवडल की सगळ्यात जास्त गर्दी होणार आहे ती तीन फेऱ्याच्या मैदानासाठी आणि इतकी गर्दी होणार आहे. आता झेंडा कुठलाही असो, पण भगवा सगळ्यात महत्त्वाचा भगवा, आणि या भगव्यासाठी हे मैदान या ठिकाणी मोठ्या दिमाखात संपन्न होणार आहे. इकडे बघा आरत परतचं मैदान होणार आहे. इकडे खाली स्टॉल वगैरे लागलेले आहे. आता रात्रीच्या वेळेस रात्र आहे, अंधार आहे, पण तरी पण एकदम प्रकाश. जर यदा कदाचित फायनलला जर वेळ लागला, आणि फायनलला वेळ लागणारच आहे, कारण की आदत आणि दुसाचे गट आपण बघितले, मोठ्या प्रमाणात गट आहे आणि इतके गट संपन्न होण्यासाठी वेळ थोडासा जास्त लागणार आहे. तर फायनल निश्चितच उशिरा होणार आहे आणि त्याच्यासाठी लाईटची व्यवस्था, म्हणजे मला नाही वाटत फायनल जरी अंधारात झाला, रात्री झाला, तर कुठल्या बैलाला या ठिकाणी पळण्यास अडचण येईल. तर एकदम क्रिस्टल क्लिअर कट या ठिकाणी बैलांना दिसल आणि जॉकींना दिसल अशा पद्धतीने संपूर्ण फाटीवरती नियोजन आहे. नक्कीच अजूनही तुम्ही दूरदूरून येणार असाल तर लवकर निघा, कारण की सकाळी जर तुमची इच्छा असेल की सकाळी लवकर आपण पहाटे मैदानात पोहोचू, तर ते शक्य होणार नाही. ते शक्य होणार नाही. तुम्हाला वेळेच्या आधी इथून इथं पोहोचावं लागेल मैदानामध्ये, कारण की गर्दी आताच इतकी वाढलेली आहे. एखाद्या यात्रेचं स्वरूप या मैदानाला आलेलं आहे. मी अजून कुठल्याच बैलगाडा मालकाकडे गेलेलो नाही. आत्ताच नुकताच मैदानामध्ये पोहोचलो. एकदा म्हटलं लाईव्ह जाऊन तुम्हाला मैदान दाखवावं आणि त्यानंतर मग पुढे कोणाच्या मुलाखती होतील ते बघूया. राहुल भाईशी संपर्क झाला. राहुल भाई कराडमध्ये थांबणार आहे <clears throat> आणि ते सकाळी मैदानात पोहोचतील.
संपूर्ण एक शेवट आढावा म्हणून आपण थोड्या वेळाने एक मुलाखत करूच आणि ती मुलाखत टाकू. त्यामध्ये सांगूच की सकाळी प्रॉपर किती वाजता मैदान चालू होणार आहे. तर जास्तीत जास्त उद्या मोठ्या प्रमाणात फक्त आता लाईव्हचा या ठिकाणी, कारण की लॉट ज्यावेळी सुरू झाले होते त्यावेळी लाईव्हची अडचण येत होती, त्याच्यामुळं लाईव्हला अडचण नाही आली पाहिजे. 100% उद्या इतिहास घडणार आहे. बकासूर नाही आला अजून. लॉट निघाले की लॉट दुपारीच निघाले. मैदानाची फाटी बघा तुम्ही, फक्त एक खडा सापडणार नाही तुम्हाला, अशा पद्धतीची फाटी. आणि चढ उतार नाही कुठं, एकदम सरळ स्ट्रेट फाटी. लाईटचं आयोजन बघा. <clears throat> बरीच मंडळी ही सकाळी जॉईन होणार आहे. गाडा मालक जरी कोणी बघत असतील हा व्हिडिओ तर गाडा मालकाला सुद्धा विनंती असेल की तुम्ही जर अजूनही मैदानात येण्याचा विचार करत असाल की सकाळी आपण निघू, आसपासचे जर कोणी गाडा मालक व्हिडिओ बघत असतील तर आपण सकाळी निघू आणि सकाळी मैदानात पोहोचू. पण इथं जागा तुम्हाला उपलब्ध होणार नाही लवकर, कारण की या ठिकाणी विचार केला जाणार नाही. त्याच्यामुळं लवकरात लवकर मैदानात पोहोचण्याचा प्रयत्न करा, रात्रीतून मैदानात येण्याचा प्रयत्न करा, जेणेकरून तुम्हाला या ठिकाणी चांगल्या ठिकाणी जागा उपलब्ध होईल. समोर पण एक स्क्रीन आहे जी क्रेनला बांधलेली आहे आणि पाठीमागे पण एक स्क्रीन आहे, ती पण क्रेनला बांधलेली आहे. असं नियोजन मला नाही वाटत आजपर्यंत कुठे झाले असेल, आणि बैलगाडा क्षेत्रात तरी विशेष. आता थोडं समोरून दाखवतो तुम्हाला जाऊन. मी अजून कुठल्याच बैलाकडे गेलेलो नाही, कुठलाही असू द्या, राजा, मथुर, बकासूर, कुठल्याच बैलाकडे अजून गेलेलो नाही. आणि राजा, मथुर, बकासूर हे अजून मैदानाच्या आसपास कुठेच नाही, थोडंसं दूर आहे. आता बघा वेळ किती झालेली, 7 वाजलेले आहे. आणि 7 वाजता बरेच मैदान हे 5-6 वाजता फायनल होता, मात्र फाटी दाखवण्याचं काम गाडा मालक हे रात्रीच्या 7 वाजता करताय, सायंकाळच्या. याच्यावरून विचार करा मैदान कसं असेल.
हे बघा लाईटची व्यवस्था, क्वालिटी लो मित्रांनो, इथं नेटवर्क कमी आहे आणि त्याच्यामुळे थोडासा प्रॉब्लेम होणार आहे. अक्षरशः सांगायला अजून एक नवल वाटेल की पब्लिक या ठिकाणी पब्लिकचा विचार, स्क्रीन मोठमोठ्या स्क्रीन लावण्यात आलेले, जेणेकरून पब्लिकने मैदानाच्या आजूबाजूला गर्दी न करता स्क्रीनजवळ त्या ठिकाणी त्यांना बघायला मिळेल. म्हणजे नियोजन बघा. हे बघा इकडं ह्या आरत परतला सुद्धा क्रेनने स्क्रीन तिथं वॉल लावलेले आहे. कुत्र्यांच्या शर्यती बघा, त्या मुली तिथं कुत्रे घेऊन आलेले मैदानामध्ये. कुत्र्यांच्या पण शर्यती उद्या. समोरचा परिसर दाखवतो तुम्हाला आता. <clears throat> स्टेज बघा. अजून एक गोष्ट सांगतो की स्टेज पण आता लोक इतके मोठमोठे स्टेज याच्यात नव्हते. तर स्टेज बघा, हे बघा, हे किती मोठं स्टेज आहे इथं. इथं स्वतः आपल्या राज्याचे, महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांचं या ठिकाणी स्टेज आहे आणि इकडे एक स्टेज आहे.
सर्वांना प्रतीक्षा लागली. मथुर, बकासूर, राहुल दादा असतील किंवा मोहिल शेठ असेल, महिबे असेल, मागच्या वर्षीचे थारचे मानकरी, तर ती मंडळी अजून आलेली नाही. राहुल दादा कराडमध्ये थांबणार आहे, मोहिल शेठ अजून मैदानात नाही, बकासूर मैदानात नाही, मथुर मैदानात नाही. तर हे सगळे लोक निश्चितच भेटल्यानंतर त्यांच्या मुलाखती घेण्याचा प्रयत्न करतो. हे बघा इथं वॉल, क्रेनला वॉल लावलेली. ओ धुमाळ सर, काय सांगाल मैदानाविषयी?
हं?
काय सांगाल मैदानाविषयी? तुम्ही सांगा आता, तुम्ही लोकांना विचारताय.
हा हा, तुम्ही मला विचारताय, बैलगाडी शर्यत क्षेत्रातला हा सोनेरी दिवस असणार आहे उद्याचा.
हा बर, अजून काय नवीन काय वाटतंय?
अजून काय सांगू?
सगळंच नवीन आहे.
सगळं नवीन नाही, अशी बरीचशी मैदानं झालेली तिथून मागं, पण हे आतापर्यंत सर्वोत्कृष्ट मैदान आहे.
हा हा, सर्वोत्कृष्ट मैदान आहे नक्कीच.
हा
तुमच्या नजरेतून अखंड महाराष्ट्राने आतापर्यंत मुलाखतीच्या माध्यमातून मैदानाच्या याच्यातून बघितलं आणि उद्याचा दिवस जीव वतून तुम्ही काम करशाल.
हा. हा बैलगाडी शर्यत क्षेत्राच्या इतिहासातला सुवर्ण दिवस असणार आहे.
उद्याचा दिवस तुम्ही अजून गाडा मालकांसाठी, प्रेक्षकांसाठी जीव ओतून काम करणार. मुलाखती आणि मैदान हे चांगल्यारीत्या चांगल्या पद्धतीने दाखवण्याचं काम तुम्ही कराल.
हो निश्चित. सगळ्यांचं खास करून महादेवाच्या नंदीचा आशीर्वाद आहे, त्यामुळे आम्हाला एवढी ताकद आणि शक्ती मिळते आणि त्या स्पीडनं आम्ही काम करू शकतो. मात्र उद्या शक्यतो नेटवर्क जाम होण्याची शक्यता आहे, कारण की मोठ्या प्रमाणावरती क्राऊड जमा होणार आहे.
100%.
साधारणतः म्हणजे प्राथमिक माहिती मला मिळाली लाखाच्या पुढे क्राऊड असेल, कितीतरी लाख.
अंदाजे किती पब्लिक आता सध्या किती पब्लिक असेल?
प्राथमिक माहितीनुसार 3 ते 3.5 लाखाच्या आसपास पब्लिक जमल असा अंदाज आहे, 3.5-5 पर्यंत प्राथमिक अंदाज आहे.
मैदान किती वाजता चालू होणार आहे सकाळी? मैदान किती वाजता चालू होणार आहे सकाळी?
मैदान आता लवकर होईल, कारण की आता लॉट निघालेले आहेत, लवकर चालू आहे.
हम्म हम्म
आत्ताच दिवस झालाय सगळं बघितलं तुम्ही मैदानात, काय जबरदस्त आहे नियोजन.
100. एकंदरीत समजा उद्या जर फायनल उशिरा जर झालं तरी रात्री होण्याची शक्यता आहे, होऊ शकतं.
हा हा, नाही नाही, तसं नाही. आता कसं आहे, एवढं लाइटिंग केलं तुम्ही आता दाखवू शकता.
हां
इथंच तुम्हाला त्या फाटीवरती साधा बारका प्लास्टिकचा कागद सुद्धा चकाकतो, दिसलं का नाही?
बरोबर. हो नाही, क्रिस्टल क्लिअर आहे सगळं.
एवढं म्हणजे एवढं जबरदस्त केलेलं आहे. ते
पण फायनल तुम्हाला वाटतं की उशिरा होऊ शकतो म्हणून?
तसं आपण नाही आता काय सांगू शकत उद्याच्या मैदानाच्या संदर्भामध्ये, कारण की उद्याच्या मैदान कशा पद्धतीने सुरू होतंय, कशा पद्धतीने ते सेमीपर्यंत जातंय आणि सेमी झाल्यानंतर आपल्याला अंदाज येणार आहे की ते किती वाजेपर्यंत फायनल होईल.
कारण लॉट्स बघितले. हां. बरं.
अगोदरच आपण त्याचा अंदाज लावू शकत नाही. मात्र जी टीम काम करणार आहे ती टीम अतिशय उत्कृष्ट आहे.
हम्म. हम्म, हम्म.
अंधार पडायच्या अगोदर फायनल होईल असा अंदाज आहे.
बरं बरं, चालतं. शुभेच्छा असेल तुम्हाला. प्रेक्षकांची इच्छा पूर्ण करा उद्याचे दिवस, तुमची इच्छा सगळ्या पूर्ण होतील.
चालतंय, बरोबर.
चला मित्रांनो, भेटूया आणि पुन्हा भेटूया मुलाखतीच्या माध्यमातून. धन्यवाद.
तर एका बाजूला सारखा सगळे कॅनवाच्या गाड्या आहेत, बाजूला सारखा सगळे.